आई, एक नातं जे सर्वात पवित्र मानलं जातं. पण जर हीच आई आपल्या मुलीच्या पतीशी शारीरिक संबंध ठेवू लागली तर? आज आपण पाहणार आहोत एका अशा गुन्ह्याची सविस्तर कहाणी, जिथे वासना इतकी वाढली की एक जीव गमवावा लागला. स्नेहा ही चोवीस वर्षाची युवती नुकतीच पदवीधर झाली होती. तिचं लग्न एका हुशार, सुशिक्षित आणि सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी करणाऱ्या तरुणाशी, सागर देशमुख याच्याशी झालं. दोघांचं नातं सुरुवातीला प्रेमळ होतं. स्नेहाची आई मंजुषा विधवा होती आणि तिनं स्नेहाच्या लग्नानंतर काही महिन्यांनी त्यांच्या घरी राहायला यायला सुरुवात केली. सुरुवातीला ती स्नेहाच्या मदतीसाठी आली होती, पण तिच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. सागर ऑफिसहून घरी परतल्यावर स्नेहा अनेकदा कामात व्यस्त असे. मंजुषा मात्र त्यावेळेस सागरला चहा देणं, त्याच्या डोक्यावर हात फिरवणं, त्याच्याशी हळूहळू वैयक्तिक गप्पा मारणं याकडे वळली. सागरला हे सुरुवातीला विचित्र वाटत होतं. पण काही दिवसांनी मंजुषाच्या वागण्यातलं मातृत्व एका वेगळ्याच आकर्षणात बदललं. एक दिवस स्नेहा काही दिवसांसाठी माहेरी गेली. रात्री उशिरा मंजुषा सागरच्या खोलीत आली. साडी थोडीशी ढासळलेली, केस मोकळे आणि हातात दुधाचा ग्लास. ती जवळ आली आणि म्हणाली, "सागर, स्नेहा नाहीये, एकटी वाटते. तू तर आता माझाही आधार आहेस ना?" सागर गोंधळून गेला. पण त्या क्षणी मंजुषा त्याच्याजवळ बसली, त्याचा हात हातात घेतला आणि त्यांच्या दोघांमधील अंतर मिटू लागलं. त्या रात्री दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले. ही एक वेळची चूक नव्हती. हे त्यांच्या रोजच्या आयुष्याचा भाग होता. स्नेहा सकाळी ऑफिसला गेल्यावर मंजुषा सागरच्या खोलीत यायला लागली. तिचं वागणं आता आईसारखं नव्हतंच. ती एक प्रेयसी बनली होती. सागरही या शारीरिक आकर्षणात अडकला होता. मंजुषाची परिपक्वता, तिचं सौंदर्य, तिचं अनुभवसंपन्न शरीर यामुळे सागर पूर्णपणे मोहात गेला. त्यांची बेडरूम आता फक्त स्नेहा सागरची नव्हती. तिथं आता मंजुषा होती. तिचं शरीर, तिचं प्रेम आणि तिची वासना. एक दिवस स्नेहा अचानक ऑफिसमधून लवकर घरी आली. तिच्या खोलीचा दरवाजा बंद होता. आतून काही कुजबूज येत होती. तिनं दरवाजा उघडला आणि तिच्या समोरचं दृश्य पाहून तिचे डोळे फाटले. आई आणि नवरा दोघं बेडवर नग्नावस्थेत. स्नेहाचा संताप अनावर झाला. ती किंचाळली, आईला धक्का दिला, सागरला उलटसुलट शिव्या घातल्या आणि तिनं लगेच घर सोडलं. त्या रात्री सागरचा मृतदेह पोलिसांना सापडला.
गळा आवळलेला. सुरुवातीला स्नेहावर संशय गेला, पण तिने पोलिसांना सर्व काही सांगितलं आणि तिच्या आईवर थेट आरोप केला. पोलिसांनी मंजुषाला ताब्यात घेतलं. मोबाईल रेकॉर्ड्स, घरातील फिंगरप्रिंट्स आणि शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून हे सिद्ध झालं की मंजुषानेच रागाच्या भरात आणि स्नेहाला परत मिळवण्यासाठी सागरचा खून केला. मंजुषा कोर्टात दोषी ठरली. तिला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. वासनेनं अंध झालेली एक आई, तिनं आपल्या मुलीचा संसार फोडला आणि शेवटी एका निष्पाप जीवाचा घात केला. ही गोष्ट आपल्या समाजाला एक इशारा देते की नात्यांची मर्यादा पाळणं गरजेचं आहे, अन्यथा त्या मर्यादा ओलांडल्या की आयुष्याचा उद्ध्वस्त होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.